सणासुदीच्या दिवशी आपण खूप धमाल करतो, खूप वेगवेगळे पदार्थही खातो. या दरम्यान व्यायामाला सुद्धा बुट्टीच असते. पण या सगळ्याचा विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो. म्हणूनच आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगाने आपण थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार, मी जान्हवी. दिवाळी हा सण आपल्या सर्वांचा आवडता सण आहे, पण सगळ्यात जास्त जर कोणी एन्जॉय करत असेल आणि कोणाला हा सण आवडत असेल तर ती म्हणजे आपली मुलं. आणि का नाही, दिवाळीत त्यांना छान छान खाऊ खायला मिळतो, फटाके फोडायला मिळतात. पण बऱ्याच वेळा उत्साहात त्यांच्याकडून बऱ्याचशा चुका होऊ शकतात, ज्यामुळे त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपण मोठ्यांनीच त्यांची थोडी जास्त काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मुलांना फटाक्यांपासून होणारे दुष्परिणाम हे आपण समजावून सांगितले पाहिजे. त्यांना कमीत कमी फटाके घेऊन द्यावेत. फटाक्यांमुळे जे एअर पोल्युशन आणि नॉईज पोल्युशन होतं त्याची पूर्णपणे माहिती त्यांना दिली पाहिजे. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे हे सुद्धा त्यांना पटवून सांगितलं पाहिजे. फटाके फोडताना कोणीतरी मोठ्याने त्यांच्याजवळ थांबणं फार गरजेचं आहे. त्यांना इन्स्ट्रक्शन्स देणं फार गरजेचं आहे. फटाके फोडताना नेहमी स्लिपर्स घालूनच फटाके फोडावेत. काही मुलांना अति मस्करी करायची सवय असते, त्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे. फटाके शरीरावरून सेफ डिस्टन्सवरूनच पेटवावे, नाहीतर जळण्या भाजण्याची भीती असते. मुलांच्या कानात शक्यतो कापसाचे बोळे घालावेत, त्याने त्यांना फटाक्यांच्या मोठ्या आवाजाचा त्रास नाही होणार. फर्स्ट एड किट नेहमीच हँडी ठेवावं, म्हणजे पटकन मिळेल अशा जागी ठेवावं. एखादं पाण्याचं बकेट किंवा ब्लँकेट आपल्या जवळ ठेवावं, कारण अशा वेळी जळण्या भाजण्याची जास्त शक्यता असते. फटाके फोडताना कपडे शक्यतो कॉटनचेच असावे आणि ते लूज असावे. जर कोणता फटाका अर्धवट फुटला असेल तर त्याला पाण्यात घालून पूर्णपणे निष्क्रिय करून टाकावा. दिवाळीत फटाक्यांमुळे मुलांना सर्दी, खोकला किंवा दम्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून त्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. धुरेपासून वाचवण्यासाठी त्यांना मास्क वापरावा. गरम पाणी शक्यतो प्यायला द्यावे. जर खोकला झाला असेल तर तुपात काळा मिरीची पावडर घालून चाटण बनवून दिल्याने कुठल्याही प्रकारचा खोकला बरा होतो. तुम्ही त्रिकूट चूर्णही वापरू शकता. शक्यतो मुलांना बाहेरची मिठाई देणं टाळावं. अशा प्रकारे जर आपण मुलांची विशेष काळजी घेतली तर तीही दिवाळीचा मनसोक्त आनंद घेऊ शकतील. तर अशा प्रकारे आपल्या मुलांच्या तब्येतीची थोडीशी जास्त काळजी घेऊया आणि ही दिवाळी त्यांच्यासाठी सुखमय बनवूया.
दिवाळीच्या या विशेष भागामध्ये आज आपण इथेच थांबतोय. खूप धमाल करा, मजा करा, फटाके शक्यतो कमी उडवा, कारण प्रदूषण आपल्याला टाळायचंय. या विशेष भागामध्ये आज आपण इथेच थांबूया. नमस्कार.